जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. सुप्रसिद्ध अभिनेत्री anushka sharma सुपरस्टार खेळाडू किंग कोहलीला पुत्र लाभला दोघा जणांना, जो बाळा जो जो रे जो. पुत्र लाभला दोघा जणांना, जो बाळा जो जो रे जो.
भारताचा सुपरस्टार खेळाडू अर्थात virat kohli आणि anushka sharma यांच्या घरी दुसऱ्यांदा पाळणा हलला आहे. कारण असे आहे की या सुपरस्टार जोडीच्या पोटी एका लिटल सुपरस्टारने जन्म घेतला आहे. 15 फेब्रुवारीला अनुष्का शर्माने मुलाला जन्म दिला. व्हॅलेंटाईन डेच्या एका दिवसानंतर जन्मलेल्या मुलाचे नाव या सुपरस्टार जोडप्याने काय ठेवले आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 3 वर्षांनी हे जोडपे दुसऱ्यांदा आईबाप बनले आहे. anushka sharma आणि virat kohli यांनी आपल्या मुलाचे नावही विचारपूर्वक ठेवले आहे. त्यांच्या मुलाचे नाव akay असे आहे. akay याचा हिंदी भाषेत अर्थ शरीर नसलेला असा होतो. म्हणजे ज्याचे शरीर त्याच्या आत्म्यापेक्षा कमी समजले जाते त्याला akay म्हणतात. अनुष्का शर्माने आपल्या मुलाच्या नावासाठी हिंदी शब्द निवडला. akay अनेक शब्दांमध्ये वापरले जाते. तुर्की भाषेतही akay शब्द आढळतो, ज्याचा अर्थ चमकणारा चांद असा होतो. फिलिपिनो भाषेत या शब्दाचा अर्थ मार्गदर्शन असाही होतो. या शब्दाचा दर्शनशास्त्राच्या दृष्टीनेही अर्थ असू शकतो. तसे या कपलने अद्याप त्यांच्या नावाबद्दल कोणताही मोठा खुलासा केलेला नाही. दर्शनात अनेक महान तत्वज्ञानांनी निराकाराबद्दल आपले महान तात्विक सिद्धांतही दिले आहेत. आता या नावाचा खरा अर्थ काय आहे हे anushka sharma आणि virat kohli सांगू शकतात. 2021च्या जानेवारी महिन्यात anushka sharma आणि virat kohli यांनी आपल्या घरी पहिल्या बाळाचे स्वागत केले. मुलीच्या जन्मानंतर दोघांनीही तिचे नाव वामिका असे ठेवले. वामिका हे नाव देवी दुर्गाच्या नावाला पर्यायवाची नाव आहे. आता anushka sharma आणि विराट यांनी आपल्या मुलाचे नाव akay असे ठेवले आहे. दोघांनी जवळपास 5 दिवस ही बातमी गुप्त ठेवली होती. आता 20 फेब्रुवारी रोजी दोघांनी याचा खुलासा केल्यामुळे बॉलिवूड कलाकारांनी anushka sharma आणि virat kohli यांना दुसऱ्यांदा पालक बनण्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले आहे. तसेच त्यांना शुभेच्छा देखील दिल्या आहेत. तर विराट आणि अनुष्का या जोडीने त्यांच्या मुलाचे नाव akay असे हे नामकरण केले आहे. तर akay हे नाव तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्हाला या नावाचा माहीत असलेला अर्थ काय हा आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.